Hello friends, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Prisham's Creative World. तर आज आपण नागदिवे पूजन कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. किचनमध्येच आमच्या इथं नागदिवे पूजन केलं जातं. तर इथं मी पाट घेतलेला आहे आणि त्याच्याभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे आणि इथं मी सूप घेतलेला आहे. आणि काही ठिकाणी सुपामध्ये नागदिवे पूजन करतात किंवा काही ठिकाणी पाट्यावरही करतात. आमच्या इकडं सुपामध्ये करतात, त्यामुळे मी इथं सूप घेतलेला आहे आणि इथं मी त्याच्यावरती टिश्यू पेपर आहे ते अंथरून घेतलेलं आहे. इथं रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे आणि मी सगळ्यात अगोदर दिवा लावून घेतलेला आहे. तर इथं मी दोन प्रकारचे नागदिवे केलेले आहेत, तर बाजरीचे आणि कणकेचे. तर काही ठिकाणी पुरणाचेही असतात, काही ठिकाणी पेढ्याचेही नागदिवे केले जातात आणि त्याचं पूजन केलं जातं. तर इथं आमच्या इकडं जशी पद्धत आहे तसं मी करणार आहे. तर मी अगोदर सगळे नागदिवे आहेत ते मांडून घेणार आहेत. तर घरात ज्या मुली आहेत त्यांच्या नावचे बाजरीचे नागदिवे केले जातात. तर नागदिवे पूजन हे मार्गशीर्ष अमावस्यापर्यंत कुठल्याही रविवारी केलं तरी चालतं, असं नाही आहे की आजच करावं असं. तर ज्यांना जमणार आहे आज त्यांनी आज करा किंवा मार्गशीर्ष अमावस्यापर्यंत कुठल्याही रविवारी केलं तरी चालतं. तर इथं मुलींसाठी मी बाजरीचे नागदिवे घेतलेले आहेत जे आणि घरातील पुरुष आणि देवाचे जे आहेत ते कणकेचे आहेत. तर असं 5 5 5 असं एका समोर एक मांडून घ्यायचे आहेत. म्हणजे हे मुलीचे किंवा हे देवाचे, हे घरातील जे काही पुरुष मंडळी असतील त्यांचे किंवा मुलाचे असं मांडून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपण भात वरण आणि भाजी भरून घ्यायची आहे. आता आपण नागदिव्यांमध्ये भात ॲड केलेला आहे, आता आपण वरण ॲड करायचं आहे. आता आपण नागदिव्यांमध्ये भात वरण भरून घेतलेलं आहे. आता आपण हरभऱ्याची भाजी ॲड करून घ्यायची आहे सगळ्यांवर, सगळ्या नागदिव्यांवर. भाजीऐवजी तुम्ही मेथीची भाजी पण घेऊ शकताय. इथं मला अवेलेबल झाली म्हणून मी इथं हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. नसेल तुमच्याकडं तर तुम्ही मेथीची भाजीही घेऊ शकता. तर आता आपण सगळ्या नागदेव्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
सगळ्या नागदेवांना आपण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यावरती अक्षता टाकायच्या आहे. आपण नागदेवांना हळदी कुंकू लावण्या अगोदर स्वतःलाही लावायचं आहे. आणि आता आपण या मी तुपात वाती करून घेतलेल्या आहेत, बुडवून घेतलेल्या आहेत, ते आपण प्रत्येक नागदेव्यावर ठेवायचे आहे. तर इथं काय करायचं आहे, मुलीचे जे नागदिवे आहेत बाजरीचे ते पाजळायचे नाही आहेत. जे देवाचे आणि मुलाचे किंवा पुरुषांचे असतील तेच फक्त नागदिवे पाजळून घ्यायचे आहे. इथं आपण वाती ठेवून घेतलेले आहेत, आता ते सगळे आपण लावून घेऊया. तर याला नागदिवे पाजळणे असं म्हणतात. ही पाजळल्यानंतर मुलींनी पाजळलेले किंवा पूजन केलेले नागदिवे खायचे नाही. तर याच्याभोवती आपण उदबत्ती फिरवून घ्यायची आहे, म्हणजे धूप दाखवून घ्यायचं आहे आणि त्याच्याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि आपण त्याचं दर्शन घ्यायचं आहे. घरातल्या सगळ्या मंडळींनी नागदिवे पूजनाचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याला आरती ओवाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपलं नागदिवे पूजन हे झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.